सर, मला गावाकडे एक प्रश्न पडला होता. बैलाची लागती टक्कर, तर त्याच्यात जोडाक्षर आहे, त्याला नाव काय व्याकरणमध्ये?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आताच अजिंक्यने प्रश्न विचारला, सर मला प्रश्न पडला की टक्कर शब्दामध्ये जे जोड अक्षर आहे त्याचं व्याकरणामध्ये दुसरं नाव आहे का? तर हो, लक्षात घ्या, बैलाची लागली टक्कर, या ठिकाणी टक्कर शब्द आहे. या शब्दामध्ये कला क जोडलेलं दिसतं, म्हणजे जोडाक्षर आहे. मग आता या जोड अक्षरामध्ये एकच व्यंजन पुन्हा जोडलेलं आहे. आता याला जोड अक्षर म्हणतो आपण, परंतु या ठिकाणी घडलं काय, तर एकच अक्षर पुन्हा आलंय म्हणून त्याचं नाव ठेवलं द्वित किंवा द्वित. लक्षात घ्या, एकच अक्षर पुन्हा जोडणे त्याला म्हणायचं द्वित. आणि आपण म्हटलं म अधिक ह अधिक अ, आता या ठिकाणी तयार झालं म, हे जोडाक्षर आणि हेही जोडाक्षर, पण दोन्हीत फरक काय, तर इथे दोन्ही वेगळी वेगळी व्यंजने आणि इथं दोन्ही एकच व्यंजन आहे. आले लक्षात?